पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरेस यांनी दोन्ही देशांना संयम बाळगण्याचं आवाहन केलंय. यावर सैन्य कारवाई हाच एक उपाय नाही असंही ते म्हणाले. युएन प्रमुख अँटोनियो गुटेरेस यांनी भारत आणि पाकिस्तानला सैन्यात्मक उपायांवर विश्वास न ठेवता शांततेच्या मार्गाने जाऊन संकटातून बाहेर पडण्याचं आवाहन केलंय. तसंच बावीस एप्रिलला पहलगाममध्ये झालेल्या भयानक दहशतवादी हल्ल्यानंतरची भावना मी समजतो, मी पुन्हा एकदा हल्ल्याचा तीव्र निषेध करतो असंही गुटेरेस म्हणाले. बंद दाराआडची बैठक ठोस निर्णयाशिवायच पार पडली. पाकिस्तानच्या विनंतीनंतर युएनएससी आणि पाकच्या अधिकाऱ्यांची बंद दाराआड बैठक पार पडली. मात्र बंद दाराआड झालेली ही बैठक संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची बैठक कुठल्याही ठोस निर्णयाशिवायच संपली. तसंच युएनएससी कडून बैठकीनंतर कोणतंही अधिकृत निवेदन जारी करण्यात आलेलं नाहीये. भारतानं पाणी अडवल्यानंतर सिंधू पाणी करारावर तोडगा काढावा अशी मागणी पाकिस्ताननं या बैठकीत केल्याची माहिती आहे. युएनएससी म्हणजेच युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलच्या सहा मेला झालेल्या बैठकीत काही मुद्द्यांवर चर्चा झाली. यात युएनएससी सदस्यांनी काही खडे सवाल विचारले. या हल्ल्यात भारताचा हा हात असल्याचा दावा पाकिस्ताननं केला, मात्र तो युएनएससीच्या सदस्यांनी फेटाळला. उलट या हल्ल्यामागं लष्कर ए तय्यबा सारख्या संघटनेचा हात असल्याची शक्यता उपस्थित करत पाकिस्तानकडून उत्तर मागवण्यात आलंय. पाकिस्ताननं काश्मीर मुद्द्याला आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर आणण्याचा प्रयत्न केला, पण तो अयशस्वी ठरलाय. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या मंचावरूनही पाकिस्तानचा खोटा प्रचार सुरू आहे. बैठकीनंतर पाकिस्तानी प्रतिनिधींकडून नऊ मिनिटांचं निवेदन सादर करण्यात आलं. यात पाकनं काश्मीर आणि सिंधू जल कराराचा मुद्दा उपस्थित केला. तसंच भारताकडून पाकिस्तानवर हल्ला केला जाण्याची भीती देखील पाकनं व्यक्त केली आहे. पण सध्या पहलगाम दहशतवादी हल्ला, त्याचसोबत दहशतवादाला पाकिस्तान घालत असलेलं खत पाणी याचा मात्र निवेदनात कुठेही उल्लेख नाहीये. पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानकडून भारतीय लष्कराच्या काही साईट्स हॅक करण्याचा प्रयत्न झाला, पण आज मात्र पाकिस्तानी वेबसाईटवरच भारताचा जय जयकार झालेला दिसून आला. पाकिस्तानची विविध सरकारी खाती, फेडरल बोर्ड ऑफ रेव्हेन्यूची साईट हॅक झाली. या पाकिस्तानी वेबसाईट्सवर हिंदुस्तान जिंदाबाद असे संदेश झळकले. भारतीय संकेतस्थळांवरील हल्ल्याला सायबर कमांडरचं हे उत्तर असल्याचं म्हटलं जात आहे. सायबर कमांडरच्या नावाखाली पाकिस्तानवर प्रतिहल्ल्यांचा दावा देखील करण्यात आला आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणावाच्या पार्श्वभूमीवर इराणचे परराष्ट्र मंत्री अराघची यांनी पाकचे उपपंतप्रधान इशाक दार यांच्याशी चर्चा केली आहे. या चर्चेत त्यांनी आशियातील सध्याची परिस्थिती आणि प्रादेशिक समस्येवर चर्चा केली. यावेळी अराघची यांनी दोन्ही देशांमधील समस्या संवादाने सोडवा सोडवता येतील असं म्हटलं. यावर इशाक दार यांनीही सहमती दर्शवली. तर इराणनं दोन्ही देशांमध्ये मध्यस्थीची भूमिका घेतली आहे. अराघची शांतीदूत म्हणून दोन्ही देशांमधील तणाव कमी करण्याच्या प्रयत्नात आहेत.
इराणचे परराष्ट्र मंत्री अब्बास अराघची यांनी पाकिस्तानचे लष्कर प्रमुख मुनीर यांची देखील भेट घेतली आहे. इस्लामाबादमध्ये या दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर ही चर्चा झाल्याची माहिती आहे. यावेळी त्यांनी प्रादेशिक परिस्थिती तसंच द्विपक्षीय हिताच्या बाबींवर चर्चा केली. तर पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान पाकिस्तान दौरा पूर्ण करून अराघची आठ मे रोजी भारत दौऱ्या दौऱ्यावर येणार आहेत. बलुचिस्तानचे माजी मुख्यमंत्री अख्तर मेंगल यांनी पाकिस्तानला चांगलंच फटकारलंय. मेंगल यांनी पाकिस्तानला त्यांच्या भूतकाळातील पराभवाची आठवण करून देत त्यापासून शिकण्याचा सल्ला दिलाय. पाकिस्ताननं एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धातील लाजीरवाण्या पराभवाची आठवण ठेवावी आणि तो इतिहास आपल्या पुढच्या पिढीला स्पष्टपणे सांगावा असं मेंगल यांनी म्हटलं. तसंच पाकिस्ताननं आपल्या चुकांमधून शिकलं पाहिजे असं देखील त्यांनी आठवण करून दिली. सलाल धरणाचं पाणीही अडवलं आणि पाकमध्ये त्यामुळे आता पाणीबाणी निर्माण झाली आहे. जम्मू आणि काश्मीरच्या रियासी जिल्ह्यातील चिनाब नदीवरील सलाल धरणाचे सगळे दरवाजे बंद करण्यात आले आहेत. धरणाचे दरवाजे बंद केल्यामुळे पाकिस्तानच्या दिशेनं जाणारा पाण्याचा प्रवाह थांबलाय. त्यामुळे आता पाकमधील शेतीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. तसंच प्रशासनानं बागलिहार जलविद्युत प्रकल्पाच्या धरणाचेही सगळे दरवाजे बंद केले आहेत, ज्यामुळे पाकिस्तानच्या दिशेने होणारा पाण्याचा प्रवाह जवळपास नव्वद टक्क्यांनी कमी झालाय. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारनं पाकसोबतच्या सिंधू जल कराराला रद्द केल्यानंतर हे पाऊल उचलण्यात आलंय. कतारचे अमीर शेख तमीम बिन हमद अल धानी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना फोन केलाय. यावेळी त्यांनी दहशतवादाविरोधात पूर्ण समर्थनाची ग्वाही दिली आहे. तसंच त्यांनी भारताला सगळ्या प्रकारच्या दहशतवाद विरोधी कारवायांमध्ये भारताबरोबर उभं राहण्याची ग्वाही दिली आहे. यावेळी त्यांनी प्रादेशिक परिस्थिती तसंच द्विपक्षीय हिताच्या बाबींवर चर्चा केली. तर पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर कतारही आता भारताच्या बाजूने उभा राहिला आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या बैठकीनंतर अमेरिकेने राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मोठं विधान केलंय. ट्रम्प प्रशासनानं काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केलाय. तसंच ट्रम्प यांनी भारताला दहशतवाद विरोधी कारवाई करण्यासाठी पाऊल उचलण्यास सांगितलंय. यामध्ये ट्रम्प प्रशासनाची पूर्णतः साथ मिळेल असं देखील ट्रम्प यांनी आश्वस्त केलं. ट्रम्प यांचं हे विधान White House speaker Mike Johnson यांनी जारी केलंय. त्यामुळे पाकिस्तानची चिंता आता द्विगुणित झाली आहे. अमेरिकेमधील सॅन डिएगो किनाऱ्याजवळ एका बोटीचा अपघात झाला. या दुर्घटनेत तीन प्रवाशांचा मृत्यू झालाय. कॅलिफोर्नियाच्या किनाऱ्यावर संशयित स्थला स्थलांतरितांना घेऊन ही बोट जात होती, पण अचानक ती उलटून दुर्घटना झाली. यात नऊ जण बेपत्ता असून चार जण जखमी झाल्याची माहिती सॅन फ्रान्सिस्को इथल्या भारतीय कॉन्सुलेट जनरलनं दिली आहे. या अपघातावेळी बेपत्ता झालेल्यांपैकी दोन मुलं ही भारतीय असून त्यांच्या पालकांवर स्क्रिप्स मेमोरियल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत.
अमेरिकेत बेकायदा राहणाऱ्या स्थलांतरितांना त्यांच्या देशात परतण्यासाठी ट्रम्प प्रशासन एक हजार डॉलर देणार आहे. ट्रम्प प्रशासन सध्या मोठ्या प्रमाणात हद्दपारीच्या अजेंड्यावर काम करत आहे. तर अमेरिकी प्रशासनाने सीबीपी होम ॲपचा वापर करून जे स्थलांतरित सरकारला घरी परतण्याबाबत माहिती देतील त्यांना मदत देण्याचं जाहीर केलंय. तसंच त्यांना ताब्यात घेऊन जबरदस्तीनं अमेरिका सोडण्यास भाग पाडलं जाणार नाही असं देखील ट्रम्प प्रशासनानं स्पष्ट केलंय. युरोपमधील दुसऱ्या महायुद्धाच्या समाप्तीच्या ऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त चार दिवसांच्या समारंभाला सुरुवात झाली आहे. ब्रिटननं व्ही डे म्हणजेच विजय दिनाचं स्मरण तीन दिवसांआधीच सुरू केलंय. दुपारी बिग बेनची घंटा वाजल्यानंतर अभिनेता टिमोथी स्पाल यानं विन्स्टन चर्चिल यांनी आठ मे एकोणीसशे पंचेचाळीसला लंडनमध्ये दिलेलं विजयोत्सवाचं भाषण सादर केलं. राष्ट्राचं युद्ध स्मारक असलेलं सोनोटाफ युनियन जॅकच्या ध्वजांनी सजलेलं होतं. सुमारे तेरा हजार ब्रिटिश सैनिकांसह युकेचे नाटो मित्र राष्ट्र आणि युक्रेनचे सैनिक परेडमध्ये सहभागी झाले. इस्रायलच्या सुरक्षा मंत्रिमंडळानं गाझापट्टीतील लष्करी मोहिमेचा विस्तार करण्याच्या योजनांना पाठिंबा दिलाय. पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी केलेल्या वक्तव्यानंतर हा निर्णय घेण्यात आलाय, ज्यामध्ये इस्रायल गाझामधील कारवाई वाढवणार असल्याचे स्पष्ट संकेत दिले गेलेत. तर मार्चमध्ये पूर्वीचा युद्धविराम करार मोडल्यापासून इस्रायली सैन्य गाझातील विस्तृत बफर झोन तयार करत आहे. या कारवाईमुळे हमासकडून आता ओलिसांना सुखरूप सोडवण्याचे प्रयत्न मात्र निष्फळ ठरत आहेत. इस्रायलच्या हवाई हल्ल्यानंतर पश्चिम येमेनमधील हुदायदाह बंदरात भीषण आग लागली आहे. हौथींना इस्रायलच्या तेल अवीव विमानतळावर क्षेपणास्त्र हल्ला केल्यानंतर इस्रायलनं जोरदार हवाई हल्ले केले, ज्यात ही भीषण आग लागली. हल्ल्यानंतर बंदरात अनेक ठिकाणी मोठे स्फोटही झालेत. तर इस्रायलच्या लष्करानं या हल्ल्यांची जबाबदारी स्वीकारली आहे. तसंच हौथींच्या हल्ल्याला प्रत्युत्तर देण्यासाठी ही कारवाई केल्याचं देखील लष्करानं सांगितलं. या घटनेमुळे पश्चिम आशियातील भूराजकीय तणाव आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. इस्रायलनं येमेनमधील साना विमानतळावर देखील हवाई हल्ला केलाय. येमेनची राजधानी साना इथल्या हुती बंडखोरांच्या नियंत्रणाखालील आंतरराष्ट्रीय विमानतळावर मोठ्या प्रमाणावर हवाई हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यात विमानतळाचा मुख्य रनवे, कंट्रोल टॉवर आणि डिपार्चर लाउंज पूर्णतः नष्ट झालंय. हवाई हल्ल्यानंतर मोठ्या प्रमाणात विध्वंस झाला असून अनेक नागरिकही जखमी झालेत. जीवितहानी झाली आहे की नाही याबाबत अधिकृत माहिती अजून आलेली नाहीये. जमियत उलेमा ए इस्लाम फजलचे प्रमुख मौलाना फजलुर रहमान यांनी पाकच्या राष्ट्रीय असेंब्लीच्या अधिवेशनातून सभात्याग केलाय. सरकारच्या धोरणांवरून झालेल्या तीव्र मतभेदानंतर त्यांनी हा सभात्याग केला. तसंच रेहमान यांनी सरकारच्या काही धोरणांवर तीव्र नाराजीही व्यक्त केली आहे. तसंच त्यांनी सरकारवर विरोधी पक्षांना दाबण्याचा आणि लोकशाही मार्गाचा अवमान करण्याचा आरोप केलाय. त्यांच्या या कृतीमुळे राष्ट्रीय असेंब्लीतील राजकारण राजकीय वातावरण तापलं.
व्हॅटिकन सिटीमधील सिस्टीन चॅपेलमध्ये नव्या पोपची निवड प्रक्रिया सुरू होतीये. या ऐतिहासिक प्रक्रियेत एकाहत्तर देशातील एकूण एकशे तेहतीस कॉर्डिनल सहभागी होणार आहेत. ही निवड गुप्त मतदानाद्वारे केली जाईल. त्यासाठी अनेक दिवस लागण्याची देखील शक्यता आहे. या निवडीवेळी लॅटिन अमेरिका, आफ्रिका आणि आशिया या देशांशी संबंधित प्रादेशिक प्राधान्यांच्या निवडीवर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तर जगभरातील कोट्यवधी कॅथलिक लोकांचं या निवडीकडे आतुरतेनं लक्ष लागलंय. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सोनमर्ग पर्यटन स्थळावरील पर्यटकांची गर्दी आता घटली आहे. हल्ल्याच्या भीतीनं पर्यटकांनी या ठिकाणाकडे पाठ फिरवली आहे, ज्यामुळे सोनमार्गच्या पर्यटन व्यवसायावर मोठा परिणाम झालाय. अनेक हॉटेल्स आणि इतर पर्यटन संबंधित व्यवसायांमध्ये पर्यटकांची संख्या मोठ्या संख्येनं घटली आहे. त्यामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेवर मोठा आणि नकारात्मक परिणाम होण्याची शक्यता आहे. प्रशासनाकडून पर्यटकांना सुरक्षिततेची हमी देण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मुघलांची वंशज असल्याचा दावा करणाऱ्या महिलेची याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळून लावली आहे. सुलताना बेगम हिनं दिल्लीच्या लाल किल्ल्यावर हक्क सांगत लाल किल्ला माझ्याकडे सोपवा अशी याचिका तिनं केली. त्यावर तुम्ही फक्त लाल किल्लाच का मागितला, फतेहपूर सिक्री सुद्धा मागायची, इतर इमारती का सोडल्या असा सवाल खंडपीठानं केला. सुलताना बेगम हिनं दोन हजार एकवीस मध्ये दिल्ली हायकोर्टातही याचिका केली होती. मात्र हायकोर्टानं तिची मागणी फेटाळल्यानंतर सुप्रीम कोर्टानंही आता सुलतानाला चांगलंच सुनावलंय. सुप्रीम कोर्टानं न्यायाधीशांच्या मालमत्तेची माहिती आता त्यांच्या वेबसाईटवर अपलोड केली आहे. पारदर्शकता आणि न्याय व्यवस्थेवरील जनतेचा विश्वास कायम ठेवण्यासाठी हे पाऊल उचलल्याचं कोर्टानं सांगितलं. वेबसाईटवर तेहतीस पैकी फक्त एकवीस न्यायाधीशांची माहिती अपलोड करण्यात आली आहे. उर्वरित न्यायाधीशांची माहिती जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा ती अपलोड केली जाईल असं देखील कोर्टाने स्पष्ट केलं. वेबसाईटवर मालमत्तेची माहिती अपलोड केलेल्या न्यायाधीशांमध्ये सरन्यायाधीश संजीव खन्ना, न्यायमूर्ती भूषण गवई, न्यायमूर्ती सूर्यकांत यांचा समावेश आहे. पहलगामधल्या हल्ल्यानंतर काश्मीरी लोकांनी दहशतवाद्यांना आसरा दिला असा आरोप करण्यात आला. मात्र त्यालाच खाडा पाडणारी एक घटना जम्मूत घडली आहे. जम्मू काश्मीरच्या पूंछमध्ये प्रवाशांनी भरलेली बस अनियंत्रित होऊन ती दरीत कोसळली. घानी गावातून मेंढरच्या दिशेने ही बस निघाली होती. या अपघातात दोघांचा मृत्यू झाला असून वीस जण जखमी झालेत. मात्र ज्यावेळी हा अपघात झाला तेव्हा तिथल्या काश्मीरी स्थानिकांनीच या जखमींची मदत केली आणि त्यांना रुग्णालयात नेलं. केदारनाथ यात्रेच्या मार्गावर दोन दिवसात चौदा घोडे आणि खेचरांचा संशयास्पद मृत्यू झालाय. त्यामुळे प्रशासनानं घोडे आणि खेचरांच्या वाहतुकीवर चोवीस तास बंदी घातली आहे. पशुसंवर्धन सचिव डॉक्टर पुरुषोत्तम यांनी त्यांच्या हालचालीवरही बंदी घातली आहे. तर केंद्र सरकार आणि हरियाणाचं पथक केदारनाथला पोहोचून घोडे आणि खेचरांच्या झालेल्या या संशयास्पद मृत्यूंची चौकशी करणार आहे. त्यानंतर पुढचा निर्णय जाहीर केला जाईल.
पंजाबच्या एस बी एस नगरमधील टिब्बा नांगल कुरार रोडजवळ जंगलातून मोठ्या प्रमाणात दहशतवादी शस्त्रसाठा जप्त करण्यात आलाय. यामध्ये दोन रॉकेट, दोन I E D, पाच हँड ग्रेनेड आणि एक वायरलेस कम्युनिकेशन सेट जप्त करण्यात आलंय. गुप्तचर शा-, शाखेकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावर ही कारवाई करण्यात आली आहे. प्राथमिक तपासात पाकिस्तानची I S I आणि त्यांच्या सहयोगी दहशतवादी संघटनांनी पंजाबमधील स्लीपर सेल्स पुन्हा सक्रिय करण्याचा हा एक प्रयत्न असल्याचं दिसून येत आहे. भारत पाकिस्तान तणावाच्या काळात भारताची नौदल शक्ती आता वाढणार आहे. अठ्ठावीस मे रोजी रशियन बनावटीची आधुनिक स्टेल्थ युद्धनौका तमल ही भारतीय नौदलाकडे सुपूर्द केली जाणार आहे. तर नौदल अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार जूनमध्ये ही युद्धनौका अधिकृतपणे नौदलात समाविष्ट केली जाईल. ही युद्धनौका ब्रह्मोस क्षेपणास्त्राने सुसज्ज असेल, जी रडारवरही पकडली जाणार नाहीये. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या भारतीय नागरिकत्वावरील याचिका उच्च न्यायालयानं फेटाळली आहे. अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या लखनौ खंडपीठानं ही याचिका फेटाळली. कर्नाटकातील भाजप कार्यकर्ते एस विघ्नेश शिशिर यांनी दाखल केलेल्या याचिकेवर न्यायमूर्ती ए आर मसुदी आणि राजीव सिंग यांच्या खंडपीठानं हा निर्णय दिलाय. न्यायालयानं केंद्र सरकारकडून वेळेची निश्चिती दिली जात नसल्यानं ही याचिका प्रलंबित ठेवण्यास कारण नसल्याचं त्यांनी म्हटलं. मात्र याचिकाकर्त्याला इतर कायदेशीर पर्याय वापरण्याची मुभा देण्यात आली आहे. तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांना पत्र लिहून मच्छीमारांच्या सुरक्षेची खात्री करण्याची मागणी केली आहे. त्यांच्यावर सातत्यानं होत असलेल्या हल्ल्यांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी उपाययोजना करण्याचंही त्यांनी म्हटलं. तसंच मासेमारी नौका नष्ट करण्यास थांबवण्यासाठी आणि श्रीलंकेनं पकडलेल्या दोनशे एकोणतीस मासेमारी नौकांना परत आणण्यासाठी आवश्यक पावलं उचलण्याची विनंती एम के स्टॅलिन यांनी केली. कर्नाटक सरकारने राज्यातील अनुसूचित जातींची गणना सुरू केली आहे. यासाठी उच्च न्यायालयानं निवृत्त न्यायमूर्ती सुधीर रंजन दास यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली आयोगाची स्थापना करणार असल्याचं कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी सांगितलं. तसंच हा आयोग पुढील साठ दिवसात आपला अहवाल सादर करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तर अनुसूचित जातीतील प्रत्येक जात गटाची अचूक आणि सविस्तर माहिती संकलित करण्याचा सरकारचा उद्देश असल्याचं ते म्हणाले. तेलंगणात बंदी घातलेल्या सीपीआय माओवादी पक्षाच्या चौदा सदस्यांनी कोठागुडेमच्या जिल्हा पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलंय. या चौदा माओवाद्यांनी नक्षलवादाचा मार्ग सोडून त्यांच्या कुटुंबासह शांततापूर्ण जीवन जगण्याचा आता निर्णय घेतलाय. आत्मसमर्पण केलेल्या नक्षलवाद्यांना ऑपरेशन चेयुथा कार्यक्रमाअंतर्गत सहकार्य पुरवलं जात आहे. तर आतापर्यंत बंदी घातलेल्या माओवादी पक्षाच्या एकूण दोनशे सत्तावीस माओवादी सदस्यांनी कोठागुडेम पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलेलं आहे.
गेल्या काही दिवसात वायव्य भागासह देशाच्या अनेक भागात हवामान बदललंय. वादळी वारे आणि अवकाळी पावसामुळे या भागातील लोकांना उष्णतेपासून दिलासा मिळालाय. हवामान विभागानुसार हा बदल प्रामुख्यानं सक्रिय पश्चिमी विक्षोभ आणि त्याच्याशी संबंधित चक्रवाती अभिसरणामुळे आहे, जो सध्या मध्य पाकिस्तान आणि लगतच्या पंजाब आणि वायव्य राजस्थानवर केंद्रित आहे. याशिवाय एकाच वेळी सक्रिय झालेल्या स्थानिक आणि जागतिक हवामान प्रणाली हवामानातील या बदलासाठी जबाबदार असल्याची माहिती आहे.